Brought to you by Palvi Agrico.
Palvi Agrico, भारताचा पहिला AI तंत्रज्ञानावर आधारित B2B आणि B2C e commerce platform. शेतीसाठी जे काही लागणार थेट तुमच्या बांधावर पोहोचणार, मोबाईलच्या एका क्लिकवर.
रवींद्र धंगेकरांनी Murlidhar Mohol यांच्यावर आणखी एक बॉम्ब टाकलाय. महापौर असताना मोहोळ बिल्डरच्या गाडीतून फिरत होते असा दावा करत धंगेकरांनी खळबळ उडवून दिली आहे. याबाबत सोशल मीडियावर भली मोठी पोस्ट करत धंगेकरांनी हल्लाबोल केलाय. धंगेकरांनी मोहोळ यांच्यावर नेमका कोणता आरोप केलाय ते ग्राफिक्सच्या माध्यमातून पाहूयात. महापौर असताना मोहोळांकडून कोथरूडच्या बडेकर बिल्डरच्या गाडीचा वापर. मोहोळ MH 12 SW 0909 या क्रमांकाच्या पांढऱ्या रंगाच्या इनोव्हा क्रिस्टा गाडीतून फिरायचे. 9,500 कोटींचे बजेट असलेल्या महापालिकेला महापौरांसाठी साधी गाडी घेता आली नाही का, असा सवालही धंगेकरांनी उपस्थित केलाय. महापौर पदाचा वापर करून संबंधित बिल्डरला फायदा होतील असे प्रकल्प मोहोळ यांनी महापौर काळात मंजूर करून दिले. महापौर केंद्रीय मंत्रिपदाचा वापर करत या कंपनीद्वारे मनी लॉन्ड्रिंगचा प्रकार, संपत्ती तब्बल 400 पटीने वाढली असा आरोपही धंगेकरांनी मोहोळ यांच्यावर केलाय. हे तेच बिल्डर आहेत ज्यांनी जैन हॉस्टेल खरेदी करण्यासाठी 2 नंबरचा लिलाव लावला होता आणि हे देखील पुन्हा Murlidhar Mohol यांचे पार्टनर आहेत असा आरोप धंगेकरांनी केलाय. वेताळ टेकडी येथे टनेल, HCMTR रस्ता, बालभारती ते पौडफाटा लिंक रोड हा प्रोजेक्ट आणण्यासाठी मोहोळ अतिउत्साही होते. अर्थात बिल्डर नावाला असतात, मोहोळच मालक असतात. आता हे शपथपत्रात लीगल बिल्डर पार्टनरशिप दाखवतात, तर अनधिकृत किती पार्टनरशिप असतील अशी शंकाही धंगेकर यांनी मोहोळ यांच्याबाबत बोलताना व्यक्त केली आहे. बडेकर बिल्डरसोबत पार्टनरशिप ही दमदाट्या करूनच करण्यात आली होती. अगोदर दमदाट्या केल्या, त्या बिल्डरने वैतागून गुन्हा दाखल केला आणि मग महापौरांचा मोबाईल हॅक झाल्याचा कांगावा करण्यात आला असंही धंगेकर म्हणाले. विद्यमान खासदारांची कारकीर्द अतिशय विक्रमी भ्रष्ट राहिली आहे. कुठल्याही कामाचे एका वर्षाचे टेंडर देण्याची पद्धत बदलत 5, 10, 15 आणि 20 वर्षाचे टेंडर देण्यात आले होते. आपल्या देशात अनेक तपास यंत्रणा आहेत, त्यांनी या सगळ्या गोष्टींचा तपास केला पाहिजे, तरच पुणेकरांची झालेली फसवणूक, लुटमार समोर येईल. जैन बोर्डिंग प्रकरणी व्यवहार रद्द झाला पाहिजे आणि ही जमीन लुटणाऱ्या प्रत्येकावर गुन्हा दाखल झाला पाहिजे. रवींद्र धंगेकरांनी या नव्या आरोपांसह जुनी मागणी लावून धरली आहे. दरम्यान काल धंगेकरांच्या आरोपांबाबत बोलताना मोहोळ आक्रमक झाले होते. तो एकच माणूस आहे, एकदा स्पष्टीकरण दिलं त्याच्याबद्दल मी आधीच बोलणं सोडून दिले म्हणत मोहोळ चांगलेच संतापले होते. तर दुसरीकडे जैन बोर्डिंग व्यवहार रद्द होत नाही तोपर्यंत मी मोहोळ यांचे कारनामे उघड करत राहणार असा इशारा धंगेकरांनी दिलाय. त्यामुळे हा वाद अधिक पेटण्याची शक्यता आहे. Bureau report, Mumbai Tak.